देवाची स्तुती असो. कधी कधी जीवनात आपण थकतो, निराश होतो आणि वाटते की आता काही बदलणार नाही. पण आजचे वचन आपल्याला सांगते की देव नेहमी नवीन आशा देतो. प्रेषित वीस दोन मध्ये तो त्या प्रदेशातून गेला आणि अनेक शब्दांनी भावनांना धीर दिला. पाऊल जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी गेला, त्याने फक्त उपदेश केला नाही तर लोकांना धीर आणि नवीन आशा दिली. तो म्हणाला, देव तुमच्या सोबत आहे, हार मानू नका. त्याने प्रत्येक थकलेल्या मनाला देवाच्या वचनाने बळ दिले. आज देव आपल्यालाही तेच सांगतो, मी अजूनही तुमच्या बरोबर आहे, काहीही संपलेले नाही. आपल्या परिस्थितीत, आपल्या अंधारात देव नवीन आशेचे प्रकाश देतो. जेव्हा आपण थकतो, देव आपल्याला धीर देतो. जेव्हा आपण निराश होतो, तो आपल्याला नवीन आशा देतो. आज देव आपल्याला सांगतो, उठ, माझे वचन तुला नवीन बळ देईल. चला आज नवीन विश्वासाने आणि नवीन आशेने पुढे जाऊया, कारण देव अजूनही काम करत आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.